थोडं लांब. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आणि समू पहा किती भारी हसतीये. आता वाजले पहा संध्याकाळचे पावणे सात. आणि समून माझा आवाज ऐकला तर पाहू राहिली की आवाज कुणीकडून येऊ राहिला म्हणून. काय आ? काय आजकाल समूजे तर हुशार झाली, ती खाली खेळूनही राहिली.
जास्त हुशार झाली, तिला सगळं कळू राहिलं आता.
मला घ्या आणि बाहेर चला म्हणून राहिली.
हा, सकाळी दोन का तीन तास, दोन तास आईसोबत फिरतच होती ती घेऊन. आणि मस्त फिरलं का मस्त बघत राहती झाडं बिडं सगळं.
हम्म
त्या बघा
तिला आता फिरायला आवडू राहिलं. तर चला माय काय करू राहिली ते पाहू. मायचा चालू आहे पहा स्वयंपाक.
पोळ्या टाकू राहिले पोळ्या.
हा, माय करू राहिली पोळ्या.
हे बघा फुगा द्या.
हम्म नाजूक नाजूक.
हा, नाजूक नाजूक करू राहिले.
आणि आज कांद्याची पात करणार आहे आपण, त्याची रेसिपी दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ पाहत राहा. किती राहिले मग पोळ्या?
अजून इतक्या राहिल्या.
अर्ध्या अर्ध्या राहिल्या अजून आहे ना.
हा.
हा, तर दिवा अगरबत्ती झालेली देवाला. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि काल एका ताईने विचारलं होतं मांदळ म्हणजे काय? मांदळ म्हणजे काय?
लय मोठं,
लय मोठं, भरपूर, जास्त प्रमाणात आहे ना बाई, आहे ना?
जास्त. आणि अशी नाचा लागली पा समू. हे पाय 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 पाय, मी काहीच नाही का नुसतं हात धरेले.
डान्स आवडतो तिला आहे ना?
लय डान्स आवडतो. आणि समोरचा डान्स करायला लागला तेव्हा बिले हसते ती.
हम्म काय हा तर बघा समूचा डान्स.
कर समू, कर बेटा एकदा.
दमली पाहते आता डान्स करून करून. आता वाजले पावणे आठ, समू झोपली. समू झोपली तर मग आम्ही आता स्वयंपाक करून घेतो. मायना चपात्या करून ठेवेले. आणि आज तुम्हाला कांद्याची रेसिपी दाखवणार आहे. तर ही कवळी कांद्याची पात आहे.
लय कवळी लगे
पात दोन प्रकारची राहती, एक मोठाल्या कांद्याची राहील आणि एक ह्या अशी रोपाची रोप आहे कांद्याचं, तर ही जास्त टेस्टी होती.
त्याची चव याच्यामध्ये जास्त राहते.
हा, आणि याचा उग्र वास बी येत नाही, खाताना उग्र चव लागत नाही. तर ही पात जे कांदे लावताना,
कापून घ्यावं लागते आधी.
हा तर रोप लावताना याची पात कापून घेते आहे ना, आणि फेकून देते.
हो,
तर आम्ही बी कांदे लावले आज. तर आमच्याकडं पात आहे, काही दुसऱ्याला दिली, काही कोंबड्याला टाकली आणि काही आम्ही बनवतोय आता रेसिपी. तर याची रेसिपी कॉमन आहे मुगाच्या डाळीत.
हो, मुगाच्या डाळीतच करते.
कोणी शेंगदाणे टाकून करतं, कोणी टमाटे टाकून करतं, पण चव जी आहे तर मुगाच्या डाळीत लागते. तर तुम्हाला त्याच्यासाठी मुगाची डाळ लागन. तर मुगाची डाळ दोन तास भिजू घालावं लागते, हाय ना ग?
भिजू पण घाला लागती आणि नाही भिजवली तर अशी शिजून घेतली तरी चालती.
भिजूच घालावं लागती, पण सोनूच्या मम्मीला ध्यान नाही राहिलं.
नाही सोनूच पप्पा, आपल्याकडं कसं करते मी सांगते. पहिले तेल टाकते, नंतर ही पात कापते आणि धुवून पात त्या तेलात टाकून देते आणि हलवून घेते आणि त्याच्यावरून धुतलेली कच्ची मुगाची डाळ टाकून देते आणि थोडंसं शिजू देते आरत कच्ची. नंतर ते काढून घेते आणि मग फोडणी देते.
तर योग्य पद्धत अशी आहे की डाळ भिजू घालून घ्यायची, बरोबर आहे? दोन तास भाजी करायची असली तर अगोदर दोन तास डाळ भिजू घालायची, ही योग्य पद्धत आहे. चला तुम्हाला पुढची रेसिपी दाखवतो. आम्हाला ध्यान नाही राहिलं तर आम्ही आता हिला शिजून घेऊ राहिलो. जशी बिर्याणीचे तांदूळ राहते का तशी शिजवायची आहे ना ग, थोडी आरत कच्ची.
आरत कच्ची. हा,
तर पाहत राहा व्हिडिओ पुढं. सोनूच्या मम्मीनं कढईत तेल टाकलं, कढई घाण याच्यामुळे दिसू राहिली. ते मिरच्याचं काढ अलीकडच्या दोन की आम्ही मिरच्या तळल्या त्याच्यात आत्ता. आता
थोडंसं तेल टाकून घेते.
मिरच्या तळताना मीठ वगैरे टाकलं होतं ना, त्याच्यामुळे तसा कलर आला.
काळपट काळपट.
तर जिरं आणि मोहरी टाकली सोनूच्या मम्मीनं, लसूण आणि मिरच्या कुटेले.
लसणाचा वास काय मस्त येतो.
हम्म, गावरान लसूण.
हम्म
अजून काही जातं का?
अजून काहीच नाही जात त्याच्यात.
हा, तर एवढंच लागतं याला. कोणी काही टाकतं टमाटर बिमाटर, पण टमाट्यानं चव उतरती भाजीची.
आमच्या इथं म्हणते की टमाट्यांना थंडी लागती भाजी.
हा, थंडी लागती. आणि याच्यात मसाले वगैरे काहीच नाही टाकायचे, कारण जी कांद्याच्या पाथीची ओरिजिनल चव आहे ना ती दबती मग, आहे का नाही?
काहीच नाही, काहीच नाही. थोडीशी हळद.
टाक मग हळद आता.
हो.
आणि ही हळद,
आणि आता मी टाकू राहिले त्याच्यात पात.
याच्यात काही पाणी टाकायची गरज नसती, कारण ही कवळी पात आहे.
बरोबर.
ती दुसरी निब्बर पात राहते कांद्याची, त्यात टाकावं लागत असेल का?
त्याच्यात बी नाही टाका लागत.
नाही ना, ही तर कवळी राहते, लवकरच शिजून जाते.
पण तुम्ही टाकल्या टाकल्यास ती कशी झाली आणि त्याला अंगचंच पाणी सुटतं.
हा,
हे बघा,
हम्म, हे बा, त्या अंगच्या पाण्यातच शिजते ती.
हे बघ.
आणि याच्यात टाकू राहिली पहा मी आता ही शिजलेली डाळ आरत कच्ची.
तुम्ही भिजू घालूनच घ्या दोन तास, आणखी चव चांगली लागल.
हम्म
काल आपण हादग्याच्या फुलाची भाजी दाखवली होती ना, तर ती भारी झाली ती राती,
हा हो.
एक नंबर चव लागत होती. तर बऱ्याच तरी म्हणे की हादग्याच्या फुलाचे भजे बी होते.
भजे.
हा, तर भजे बी दाखवतो तुम्हाला उद्या की द्या. मीठ
थांबा एक मिनिट हलवून घेते ना चांगलं आधी
आणि आता कवर होऊ द्यायचं याला,
पाच दहा मिनिटं. तर हे टाकू राहिले पहा मी मीठ.
तर एकच नंबर होणार आहे आता भाजी. सांगतो तुम्हाला चव जेवताना आहे ना,
आता याला मी हाफ गॅस करून झाकण ठेवते.
म्हणजे मस्त जीव मिळून येईन आहे ना.
हम्म
ओके,
तर दहा मिनिटं झाले बघा याला. आता काढून बघते मी झाली का. किती पाणी होतं याच्यामध्ये.
लयच मस्त वास येतोय मंडळी.
आणि हे बघा ना छान अशी मोकळी मोकळी पण झाली सोनूची बाप्पा.
हा चला बरं मग जेवाला.
लगेच
समू बी झोपेले तर चला चाल मग जेवाला.
पटकन जेवण करून घेऊ.
हा चला घ्या जेवण.
समू झोपेले का?
हा झोपेल.
चला बरं मंडळी जेवाला. आज आहे पहा शनिवार, मला उपवास आहे आणि लय भूक लागेल आणि त्याच्यात आता ही भाजी आहे कांद्याची पात. आम्ही थोडी पात कमी घेतली, डाळच दिसू राहिली याच्यात जास्त.
मग कांद्याची पातीत मुगाची डाळ करेले तर मुगाची डाळ जास्त दिसली पाहिजे म्हणून पात कमी घेतली ना.
तो कांद्याची पात करेल ना का मुगाची डाळ करेल?
मुगाच्या डाळीत करेले ना,
मुगाची डाळ करेल का कांद्याची पात करेल?
मुगाच्या डाळीत कांद्याची पात करेले.
तो हा कांद्याची पात करेल तर याच्यात कांद्याची पात जास्त दिसायला पाहिजे आहे ना, मग कमी झाली ती.
हा हा हा.
तर असो,
चांगलं लागू राहिलं तरी.
मी एकदा खाऊन पाहतो कारण मला लय भूक लागेल.
अरे सोनू अशी चांगली लागते म्हणून मी कमी टाकेल बाळा.
घ्या सगळे चव,
तशा मुगाच्या डाळीपेक्षा भारी लागू राहिली.
मग
पण चव
चांगली
फिक्कं बी नाही, काहीच नाही, एकदम मस्त आहे.
एकच नंबर आहे. हा माव, तू काल एक नंबर म्हणे ना, तर म्या म्हणलं नाही का ते मा तो पाठच करेल एक नंबर आहे ना.
चांगली. हा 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 हा
तर कमेंट काय आली एक, तुम्ही व्हिडिओ ब झाल्यानंतर मग मायची सोय पासान म्हणून माई एक नंबर म्हणती. <laughs>
तसं काही नाही आहे, इथं खरं सांगते ती गजन.
बरं आता खराब झाला तर खराब.
हा कोणीच आमच्या घरी खोटं बोलत नाही.
बरोबर आहे की नाही?
खरड झाली तर म्हणून जर खरड झाली का फिक्की झाली, खराब झाली.
तर चांगली झाल्यावर चांगलीच म्हणणार आहे माणूस.
हा आसनाक मांजू
हा तर तसं काही नाही बापा, कोण काय म्हणन.
नाही. त्या ताईन काऊन कमेंट केली माहिती का? कारण की सोन्यामध्ये बारीक काहीतरी बोलला होता तसंच,
मी म्हणलं
हाव का?
म्हणून त्या ताईनं ते ऐकलं बरोबर कमेंट केली. नंतर मम्मी तुला काही असं म्हणलं ती पा, म्हणजे याच्यामुळे ते ताईन कमेंट केली.
म्हणून म्हणून आईच्या भाजीला नंतर काही.
नाही नाही, तो म्हणला असा जोक करासाठी. तर जसं आहे तसं सांगितलं किंवा चांगलं सांगितलं त्यात काही फायदा नुकसान नाही ना.
चांगलं सांगितलं ते बाई नवीन.
हा चला तर मग घ्यायचं जेवण आता. चूर पटकन.
चुरलं.
सोनूच मम्मी दूध खाणार आहे.
मी दूधच खाते ज्या दिवशी कोरडी भाजी असली.
हा तर आमच्या भावकीचे लोक चांगलेच आहे. गणेश आप्पाची तुंबी मांदळ वायंदळ दूध द्यायचं आहे ना.
हा
आणि
आमची इथं बघा हे दूध दहा रुपयाचं आहे ना, ते दहा रुपयाचं दूध आहे.
हा हा
तर ते विकत म्हणून नाही देत आपल्याला. कैलास भाऊ आहे आमच्या इथं, त्यांच्या इथून घेतोय. गाईचंच आहे का?
गायचंच आहे.
हा फोनमधली चार्जिंग संपत आली त्याच्यामुळं लाईट इजला.
गाईचंच चालतं मला, म्हशीचं चालतच नाही ना, त्यांना पोटातलं येतं बाळाच्या.
हा तर ते तर घरचेच माणसं खाते या हिशोबाने देते ती,
हा ऐकायचं म्हणून देत नाही,
विकायचं म्हणून देत नाही. नाही तर घेऊन पाय तू दहा रुपयाचं दूध येतं का?
नाही येत. हे बाई
बरोबर आहे की नाही मा?
हा बाबा.
आता ठेवलं मी, याच्यापेक्षा कमी येतं दूध बॅग मध्ये.
हा असं आहे की आपलेच माणसं खाणारे बुवा या हिशोबाने देते. तर चला मग आता घेतो जेवून, कारण भाजी एकच नंबर व्हायले, लय भारी टेस्टिंग. आमचे जेवण झाले आणि मधी लाईट गेल्यामुळं समू उठली होती. आता तिची मम्मी न ती फोन पा कसा पाहू राहिलेत. समू फोनमध्ये पाहता हा झोपून राहा, झोपून राहता का फोन पाहती? हा झोपून राय, झोपून राय समू. <laughs> काय झालं तर मधीच लाईन गेली, आम्ही जेवत असताना लाईट गेली ती, त्याच्यामुळं मग समू उठली. तिला असा फॅन चालू पाहिजे बाजूला.
आणि फॅन कोण ती झोपती पा,
हा
मला ऐकून झोपायचं कडीकून.
ऐ
हवा लागते तिला, मम्मी कोण झोपू देत नाही ती.
तिला का राग येईल काय सोनूच पप्पा?
फोन नाही पोहू देऊ राहिले ना तुम्ही.
ऐ
फॅन तिला, मोबाईल तिला, जसं जास्तच नखरे वाढू राहिले तिचे आता.
काय हा? हम्म तर चला मग ब्लॉग संपून टाकू आता. चला धन्यवाद.
बाय.
बाय कर, बाय करती का? करती का बाय?
राग आला ना हो, एवढ्या जोरात म्हणते की लेकराला.
रागाला आहे ना, जाऊ दे.
मग समू समू म्हणा.
चमू ए चमू चमू
जास्तच राग येतो वाटतं बाबा. राग जात नाही सोन्या. बापरे.
झोप बाळा झोप. तर चला धन्यवाद, बाय बाय.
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 तुझ्याकडे पोरल ती.
त्याच्याकडली पाहिजे, याची केस धरून ओढती.
हा आता झोपेला तर मी तू केस धरती ओढती आणि मम्मी म्हणली ओढ नको, मम्मीवर धावती उलट.
माझ्या मला बोल बोलती बी मला तिच्या भाषेमध्ये, म्हणजे तू कशाला म्हणली असं.
आ, आ, आ.
झोपा.
झोपा झोपेवर झोपेवर.